अमोल पाटील, अमोल पाटील आणि सर आपण शिंदे सर आत यायचं आहे. दोघ जणी आत यायचं आहे. नाही तुम्हाला कुस्ती लावायला लावत नाही, आत यायचं आहे दोघ.
हो,
या पटकीना, या पटकीना. हो हलकी वाल आला का दोघ?
शिवाजी पाटील पैलवान पंच लाभलेले आहेत.
पैलवान आदित्य जाधव बेनापूर, पैलवान सचिन मुळे क्रांती कुंडल या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत. जानकी ऑफसेट प्रिंटिंग प्रेस विटा याचे मालक शिवाजी धोंडीराम ठोंबरे. आपण कुस्ती जोडा आत यायचा आहे.
शाबास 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 शाबास.
राहुल बाड, राहुल बाड
हो, असा जोश आणि असा जल्लोष, रंगलेलं मैदान, अवघा रंग एक झालेला
कुंडल
अमोल, अमोल, ए अमोल पाटील थांबा, तर सत्कार घ्यायचा आहे.
इथं.
हे पहा शिंदे सर इकडे, शिंदे सर.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. अवघा रंग एक झालेला इथं.
हे पहा, हे पहा, इकडे बघा, इकडे लक्ष द्या. हे शिंदे सर आमच्या गावचे आहेत. पुढल्या वर्षी यांची मोठी कुस्ती लावणार आहेत. सर्वांनी जरा टाळ्या वाजवून सत्कार करावा.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा शिंदे सरांचा. धन्यवाद शिंदे सर.
आणि अमोल पाटील बी पुढल्या वर्षी एक चांगली कुस्ती लावणार आहेत.
पैलवान तात्या घुले शाहूआखाडा कोल्हापूर, पैलवान विनय चंदे क्रांती कुंडल, विनय चन्ने आपण आत यायचा आहे.
अमोल पाटील धन्यवाद.
विनय चन्ने क्रांती कुंडल, पैलवान आदित्य जाधव बेनापूर, राहुल बाड क्रांती कुंडल. ही कुस्ती Shivaji Dhondiram Thombare Janaki offset printing press Vita यांच्यातर्फे जोडण्यात आले आहे. या कुस्ती जोडायला शिवाता त्या आत या. या कुस्तीला पंच अर्जुन पाटील हातनोर आपण आत यायचा आता.
आदित्य जाधव हात वरती कर. एक कुशल लढवय्या पोरगा.
अर्जुन पाटील हातनोर आत या.
आणि राहुल बाड क्रांती कारखाना, बरोबर का?
त्या कुस्तीचे स्पॉन्सर आहे शिवाजी धोंडराम ठोंबरे, जानकी ऑफसेट प्रिंटिंग प्रेस विटा.
हा.
आपण आत याचा आहे.
आणि विनय चन्ने आखाड्यावरती आलेला आहे. विजय घौडदौड सातत्याने चालू असलेला विनय चन्ने क्रांती कारखाना कुंडेल आखाड्यावरती आलेला आहे.
अरे इकडे, अरे मी काय म्हणतो,
एक नंबरचा पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. बिना पैलवान
कवा
अभिजित शिंदे पैलवान फिरवतात त्याला. बिना पैलवान हात ऊपर करिए.
स्पॉन्सर द्यायचं तू करला.
Welcome welcome welcome.
हा मेमरी
हरियाणा बिना पैलवान आप आए बाहर आई.
ही रोहित इथं.
गणेश जगताप एक नंबरचा पैलवान आत येऊन जावा. जनता जनार्दनाला दर्शन द्या. पंचाचा निर्णय अंतिम आहे. राजेंद्र शिंदेचा पठ्ठा विजय.